अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी. अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी. राव माझे सागर आणि मी त्यांची नदी. राव माझे सागर आणि मी त्यांची नदी. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. विचार असावेत उच्च, वेश असावा साधा. विचार असावेत उच्च, वेश असावा साधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.